सध्या डिजिटलच्या युगात बऱ्याच जणांना हातात पुस्तक घेऊन वाचायचा कंटाळा येत असतो. मात्र डिजिटली पुस्तक वाचणं आणि छापलेली पुस्तकं वाचणं यामध्ये खूप मोठा फरक आहे. त्यामुळेच वाचन संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी कोल्हापुरात एक अनोखा उपक्रम एका पुस्तक विक्री आणि प्रकाशन संस्थेकडून राबवला जातोय. पुस्तक आवडेल ते आणि किंमत तुम्हाला योग्य वाटेल ती, असं या उपक्रमाचं नाव आहे. आवडेल ते पुस्तक हव्या त्या किमतीत असा उपक्रम सध्या कोल्हापुरातील महाद्वार रोड या ठिकाणी असणाऱ्या महाराष्ट्र ग्रंथ भांडार या दुकानात सुरू करण्यात आला. यामध्ये आध्यात्मिक, ऐतिहासिक कथा, कादंबरी, परिकथा, दंतकथा, लोककथा, प्रवास वर्णन, कविता संग्रह अशा प्रकारची तब्बल 5000 पुस्तकं पुस्तकप्रेमींसाठी ठेवण्यात आली असल्याची माहिती निलंबरी कुलकर्णी यांनी दिली आहे.
1936च्या रथसप्तमीला महाराष्ट्र ग्रंथ भांडार आणि महाराष्ट्र ग्रंथ भांडार प्रकाशन या संस्थेची स्थापना गोविंद वामन तथा दादा कुलकर्णी यांनी केली. त्याच्यानंतर अविरत ही संस्था ग्रंथ सेवा करत आहे. गेल्या काही वर्षापासून आम्ही या दिवशी ग्रंथपूजन करतो आणि त्याच्यानंतर काहीतरी एक सामाजिक उपक्रम करतो. गेल्या वर्षी आपण अवनी संस्थेला काही पुस्तकं दिलेली होती. यावर्षी एक थोडासा वेगळा प्रयोग करायची कल्पना डोक्यामध्ये आली आणि ती म्हणजे आपल्याकडे काही वेळेला कसं होतं की पुस्तक बघितल्याशिवाय त्याचं आपल्याला किंमत कळत नाही की हे पुस्तक आपल्याला हवंय किंवा नाही, किंवा त्या पुस्तकामध्ये काय आहे हे लक्षात येत नाही. तेव्हा ही पुस्तकं आम्ही अशी मांडलेली आहेत इथं आणि ही पुस्तकं बघावीत आणि आपल्याला वाटेल ते दाम त्याचं त्या पेटीमध्ये टाकावं, अशी यावेळेला जराशी वेगळी कल्पना आम्ही घेतली आहे. म्हणजे पुस्तक आणि वाचक याच्यामध्ये किंमत येऊ नये किंवा किमतीचा अडसर येऊ नये, पैशाचा अडसर येऊ नये, या विचाराने ही वेगळी कल्पना आम्ही आणि हा साहित्य प्रसाराचा एक वेगळा प्रयोग आहे असं आम्हाला वाटतं.
साधारण किती पुस्तकं आहेत, कधीपासून कधीपर्यंत हा उपक्रम चालणार आहे?
आज म्हणजे 4 फेब्रुवारीला आपण सुरुवात केली आहे. तर आता तरी आमच्या कल्पनेप्रमाणे 31 मार्च पर्यंत आपण हे करणार आहोत आणि आता आमच्याकडे 5-1 हजार पुस्तकं आहेत.
आणि किती ते किती दुकान उघड राहणार आहे, कुठे आहे?
आपलं दुकान हे सकाळी 10 ते रात्री 8 पर्यंत चालू असतं. शनिवारी सुट्टी असते त्याला. आणि हा प्रयोग हा अविरत चालेल 31 मार्च पर्यंत असं आत्ताचा एक अंदाज आहे.
दरम्यान या उपक्रमात दुसऱ्यांना वाचनासाठी योग्य असणारी, स्वतःकडील ठेवून असलेली पुस्तकं कोणी देऊ इच्छित असेल तर त्याचं स्वागतच आहे. त्यामुळं प्रत्येकाने या ठिकाणी एकदा नक्की भेट द्यावी असं आवाहनही निलांबरी यांनी केलं. Mahasatta live, Kolhapur.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.